हे लाठ्या काठ्या खाणारे आमचे कार्यकर्ते शिवसैनिक इथे पुढे बसलेले आहेत. भाजपवाले मस्त फोटो बघायचे, कुठे कॅमेरा आहे त्यांच्यासमोर, आत टाकल्याचं नाटक करायचे आणि मग मागच्या दाराने पळून जायचे. तेव्हा निर्मलाताई सीतारामन जे अर्थमंत्री देशाच्या, त्यांनी आता सांगितलं माझ्याकडे पैसे नाही आहेत लढायला. म्हणजे तुम्ही विचार करा, अर्थमंत्री स्वतःच्या पैशाचं प्लॅनिंग नाही करू शकत आणि देशाच्या पैशाचं प्लॅनिंग करायला निघालेत. एक तर उद्योगमंत्री कुठच्या उद्योगात व्यस्त असतात आपल्याला माहितीच नाहीये. पण दुसरं म्हणजे तुम्हाला विचारतो, जे जे उद्योग आपण ह्या महाराष्ट्रात आणत होतो, महाविकास आघाडीच्या काळात आपण साडेसहा लाख कोटीची गुंतवणूक आणू शकलो हे मी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो. आज मी तुम्हाला एवढंच विचारायला आलेलो आहे, जास्ती वेळ घेणार नाही कारण मला वाटतं अर्धा तासच आहे. मी तुम्हाला एवढंच विचारायला आलोय, आबांना तुम्ही जिंकवणार की नाही जिंकवणार? दिल्लीत पाठवणार की नाही पाठवणार? कारण ही निवडणूक महाराष्ट्र विरुद्ध हे जे आक्रमण करणारी लोक आहेत ना, काल पण ज्यांची सभा झाली आणि कदाचित काही दिवसात परत होईल, भाजपा आणि मिंदे गँग, गद्दार गँग, फुटलेली राष्ट्रवादी काँग्रेस, हे सगळे महाराष्ट्राला लुटायला निघालेले आहेत. ही निवडणूक आपल्या अस्तित्वाची निवडणूक झालेली आहे. आपलं म्हणजे नुसतं शिवसेना नाही, नुसतं राष्ट्रवादी नाही, नुसतं काँग्रेस नाही, तर आपल्या देशाच्या अस्तित्वाची निवडणूक झालेली आहे, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची निवडणूक झालेली आहे. गेले दोन अडीच वर्ष मी पाहत चाललेलो आहे, महाराष्ट्राची जी लूट सुरू आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये लूट सुरू झालेली आहे. आपल्याकडे अनेकदा आता मी पाहत होतो हायवेवर एम I D C आहे, पण ह्या एम I D C मध्ये एक तरी नवीन कारखाना आलाय का मला तुम्ही सांगा. गेल्या दहा वर्षामध्ये जी जी वचनं, आपण पण भाजपसोबत होतो, बरोबर आहे, हाच शब्द आहे, हाच शब्द आहे. वाट ज्याला दाखवायची होती त्यांनी वाट लावलेली आहे. आणि आज आपण पाहत आहोत या महाराष्ट्राचं जे वाटोळं केलेलं आहे, आपल्याला वाटत असेल की कुठचं तरी दुसरं राज्य हे पुढे गेलेलं आहे. आपल्याला कदाचित वाटत असेल बिहारची प्रगती झाली, आपल्याला वाटत असेल जम्मू काश्मीर किंवा लडाखची प्रगती झाली, आपल्याला वाटत असेल तिथे आसाम किंवा मणिपूरची झाली असेल किंवा केरळची झाली असेल. असं काही नाहीये मित्रांनो. मी ज्या ज्या राज्यात इंडिया आघाडीच्या निमित्ताने आपले कार्यक्रम जिथे जिथे तिथे गेलेलो आहे, प्रत्येक राज्यात मला सांगतात आमची तर वाट लागली, तुमचं काहीतरी भलं झालं असेल. भाजपाची यशोगाथा ह्याच्यातच आहे की इथे जी जेवढी जनता माझ्या समोर उभी आहे, कोणाला प्रत्येकाला वाटत असेल की माझ्या खात्यात पंधरा लाख तर आले नाहीत, पण तिथे कोणीतरी मागे बसलाय त्याचा काहीतरी फायदा झाला असेल, पंधरा नाही तर पाच लाख तरी खात्यात आले असतील. आलेत कोणाच्या हातात? भाजपाची यशोगाथा एवढीच आहे की माझी वाट लागत असताना कोणाचं तरी काहीतरी भलं होत असेल त्याच्यासाठी आपण मतदान करूया. हे भाजपा सगळीकडे पसरत पसरत स्वतःचा प्रोपगंडा पसरत आलेली आहे. पण आजपर्यंत ह्या देशामध्ये मी एकही शेतकऱ्याला असं भेटलो नाहीये ज्याचं उत्पन्न दोन हजार बावीस पर्यंत दुप्पट झालेलं आहे. आजपर्यंत मी एकाही व्यक्तीला असं भेटलो नाहीये ज्याला वाटतंय की बाहेरचा परदेशी काळा धन जो होता तो आपल्या देशात पुन्हा एकदा आलाय आणि त्यांच्या खात्यात पंधरा लाख कोणाच्या खात्यात आले असतील तर. आजपर्यंत मी अशा एकाही व्यक्तीला आपल्या देशात भेटलो नाहीये ज्यांना वाटतंय की प्रधानमंत्री आवास योजनेत त्यांना घर मिळालेलं आहे. पण दहा वर्षांपूर्वी बंटी दादा तुम्हाला सांगतो, आपलं तेव्हा पण ठरलं होतं, आता पण ठरलेलं आहे.
पण इथे उल्हासदादा बसलेले आहेत, सत्यजित बाबाजी बसलेले आहेत, सगळे आहेत. आम्ही तुम्हाला सांगतो, त्यावेळी जेव्हा आम्ही भाजपसोबत होतो दोन हजार चौदाला चौदा पर्यंत जी आंदोलन आम्ही केली, पेट्रोलचा एक रुपये वाढला, अर्धा रुपये वाढला, काँग्रेस कोणी वाढवला, काँग्रेसनी वाढवला, चला भारत बंद करूया, रस्ता रोको करूया, लाठ्याकाठ्या आम्ही काढल्या होत्या. हे लाठ्याकाठ्या खाणारे आमचे कार्यकर्ते शिवसैनिक इथे पुढे बसलेले आहेत. भाजपवाले मस्त फोटो बघायचे, कुठे कॅमेरा आहे त्यांच्यासमोर, आत टाकल्याचं नाटक करायचे आणि मग मागच्या दाराने पळून जायचे. पण आज देशाचं दुर्दैव हे आहे की दहा वर्षापूर्वी जे जे वचनं भाजपाने केली होती, जे जे वादे भाजपाने केले होते, एक तरी वचन भाजपाने पूर्ण केले का मला तुम्ही सांगा? एक तरी केलं? एक सुद्धा केलं नाही. दहा वर्षात आम्हाला वाटायला लागलेलं आहे की अरे पासष्ट वर्ष जेव्हा झाली होती दहा वर्षापूर्वी तेव्हा तुम्ही बोलू शकत होतात की पासष्ट वर्षामध्ये काँग्रेसनी काय केलं, पण आज दहा वर्षानंतर भाजप हेच विचारतंय की पंच्याहत्तर वर्षानंतर काँग्रेसनी काय केलं. अहो दहा वर्षामधली कोणाची होती बहुमताची? दहा वर्ष हुकुमशाहीची कोणाची होती? दहा वर्ष मन की बात आम्ही कोणाची ऐकत आलो? ही मागची दहा वर्ष दोन हजार चौदा ते चोवीस की काँग्रेसची होती की भाजपाची होती? कोणाची होती सांगा जरा मला. भारतीय काय जुमला पार्टी, भ्रष्टाचारी जुमला पार्टी, हे सगळं मी ऐकत आलेलो आहे. पण आज मला ऐकू आलं, मी जानेवारीमध्ये ऐकत होतो, अर्थसंकल्प देशाचा जेव्हा सादर होत होता तेव्हा निर्मलाताई सीतारामन म्हणजे अर्थमंत्री देशाच्या, त्यांनी आता सांगितलं माझ्याकडे पैसे नाही आहेत लढायला. म्हणजे तुम्ही विचार करा, अर्थमंत्री स्वतःच्या पैशाचं प्लॅनिंग नाही करू शकत आणि देशाच्या पैशाचं प्लॅनिंग करायला निघालेत. पण निर्मलाताईंनी अर्थ जेव्हा जेव्हा बजेट सादर करत होते, अर्थसंकल्प सादर करत होते, तेव्हा सांगितलं त्यांनी त्यांनी सांगितलं की आता आम्हाला शोध लागलाय की ह्या देशात चार जाती आहेत, चार वर्ग आहेत. तुम्ही बघा, दहा वर्ष दहा वर्ष स्वतःची एक हाती सत्ता, भाजपची एक हाती सत्ता केंद्रात पण असेल राज्यात पण असेल, त्याच्यातली आपली अडीच वर्ष बाजूला काढा, पण एक हाती सत्ता गाजवल्यानंतर भाजपला आठवलं आणि अर्थमंत्र्यांना आठवलं की ह्या देशात चार महत्वाच्या जाती आहेत. कुठच्या जाती त्यांनी माहिती का काय सांगितलं? पहिली जात त्यांनी सांगितली शेतकऱ्यांची आहे, पहिला वर्ग शेतकऱ्यांचा आहे. आज आपण पाहतो या देशामध्ये शेतकऱ्यांची सेवा करायला जे भाजप मागत आहे, मग दहा वर्ष तुम्ही शेतकऱ्यांची सेवा का नाही केली? वाटोळं का केलं तुम्ही? आज आपण पाहतोय महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये कर्ज चढत चाललेलं आहे, शेतमालाला भाव नाहीये, खताला अठरा टक्के फर्टिलायझर जे आहे ते डीएसटी लावून ठेवलेलं आहे. हे सगळं होत असताना या महाराष्ट्रात जसं शेतकरी खुश नाहीये तसं देशभरातला शेतकरी खुश नाहीये. आणि हा नाखुश शेतकरी, हा हैराण शेतकरी, हा त्रस्त शेतकरी जेव्हा दिल्लीचा असेल, पंजाबचा असेल, चंदीगडचा असेल, हरियाणाचा असेल, उत्तर प्रदेश असेल, दिल्लीकडे मोर्चा घेऊन निघाला तेव्हा ह्या शेतकरी बांधावर केंद्र सरकारनी, ह्याच भाजपच्या सरकारनी लाठीचार्ज करून घेतला, ड्रोन मधून अश्रुधूर सोडलाय, फायरिंग केलं. जे चीन घुसत आहे लडाखमध्ये तर चीनला रोखायला नाही पण आपल्या शेतकऱ्यांना रोखायला सैन्यबळ वापरलं, रणगाडे वापरले, सगळं काही केलं. ह्या भाजपला तुम्ही मतदान करणार का? करणार कधी मतदान? हे जसं भाजप कोणाचं नाही, शेतकरी बांधवांचं नाहीच आहे. आज मी तुम्हाला विचारतो, इथे जे शेतकरी बांधव कोण आले असतील जरा हात वरती करून दाखवा, तुम्हाला वाटतंय का की हा भाजप तुमचा आहे?
हे सरकार तुमचं असं वाटतंय कोणाला चुकून? उद्धव साहेबांचं जेव्हा सरकार होतं, महाविकास आघाडीचं जेव्हा सरकार होतं, उद्धव साहेबांनी जे वचन दिलं होतं की आपण कर्जमुक्ती करू, दोन लाखापर्यंतची कर्जमुक्ती आपण करून दाखवली. याला बोलतात शेतकऱ्यांचं सरकार. जेव्हा जेव्हा अवकाळी पावसाला गारपीट आली, कधी काही दुष्काळ आला असेल, जे संकट आपल्यावर आलं होतं महाविकास आघाडीच्या काळात, महाविकास आघाडी सरकारचा प्रत्येक मंत्री तुमच्यामध्ये यायचा आणि मदत करायचा, ह्याला बोलतात महाविकास आघाडी सरकार. पण तसाच दुसरा वर्ग दुसरा वर्ग ह्या निर्मलाताईंना दिसरा जात दिसली आहे ना, ती म्हणजे तरुणांची. कारण पहिला वर्ग त्यांनी सांगितलं शेतकरी, दुसरा वर्ग त्यांनी सांगितलं तरुण, तिसरा वर्ग त्यांनी सांगितलं महिला आणि चौथा वर्ग त्यांनी सांगितलं गरीब. प्रत्येकाचा समाचार घेणार आहे, प्रत्येकाचा विचारणार आहे मी तुम्हाला. जसं शेतकऱ्यांना वाटत नाही की हा भाजप आपला आहे, आज तरुणांना मी विचारत आहे, तुम्हाला तरी वाटतं का की ही भाजप आपली आहे? आज गेल्या दोन अडीच वर्षामध्ये आपण महाराष्ट्रात आपलेच हाल पाहतोय, असं देशभरात पाहतोय आपण. दोन कोटी प्रत्येक वर्षी जे नोकरी आपल्याला भाजप देणार होते, या दहा वर्षात तरी तुम्ही मला सांगा दोन लाख जॉब्स कोणाला मिळालेत का? ते दोन रुपयाचे ट्रोलवाल्यांना मिळत असतात नोकरी हो, पण तुमचं आमचं काय? आपण सुशिक्षित बेरोजगार जे राहिलेले आहोत, आपण पाहतोय कामगार कायदे तर ह्यांना बदलायचेच आहेत, कॉन्ट्रॅक्ट लेबर आणायचंच आहे, पण त्याच सोबत तरुणांसाठी गेल्या दोन अडीच वर्षामध्ये आपण ह्या महाराष्ट्रात एक तरी नवा रोजगार आणि उद्योग आलेला पाहिलाय का? एक तर उद्योग मंत्री कुठच्या उद्योगात व्यस्त असतात आपल्याला माहितीच नाहीये. पण दुसरं म्हणजे तुम्हाला विचारतो, जे जे उद्योग आपण ह्या महाराष्ट्रात आणत होतो, महाविकास आघाडीच्या काळात आपण साडेसहा लाख कोटीची गुंतवणूक आणू शकलो हे मी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो. तसं हे जे मिंदे आहेत, जे फिरत आहेत तिथे गल्ली बोलात फिरत आहेत, स्वतःला कदाचित त्यांनी नोकरी खेचून घेतली असेल, भाजपच्या जॉबवर लागले असतील, पण आज मी तुम्हाला विचारत आहे, मिंदे सरकारने तुम्हाला एक तरी नवा उद्योग आणलाय का? जो उद्योग येत होता आपल्या राज्यामध्ये तो पाठवला कुठे त्यांनी? जिथून आदेश येतात तिथे पाठवला. वेदांत फॉक्सकॉन माहिती ना किती लोकांनी ऐकले वेदांत फॉक्सकॉन बद्दल? मी, सुभाष देसाई साहेब, सगळेच आम्ही प्रयत्न करत होतो, साधारणपणे एक लाख लोकांना, तरुण तरुणींना आपल्या राज्यात उद्योग आला असता तर एका कंपनीने आला असता वेदांत फॉक्सकॉनमुळे. त्याच सोबत या पश्चिम महाराष्ट्रात साधारणपणे एकशे साठ छोट्या मोठ्या क्लस्टर इंडस्ट्रीज या वेदांत फॉक्सकॉनमुळे आल्या असत्या, पण हे सगळं त्यांनी पाठवलं गुजरातला. तसंच एअरबस टाटा पाठवलं गुजरातला, बल्क ड्रग पार्क पाठवलं गुजरातला, मेडिकल डिव्हाइस पार्क पाठवलं गुजरातला, रिन्युएबल एनर्जी इक्विपमेंट पार्क पाठवलं गुजरातला. हेच काय आपली वर्ल्ड कपची फायनल कुठे पाठवली त्यांनी? आणि चाळीस गद्दार पळाले कुठे होते? आता कळलं हे सगळं का होतंय? ही लढाई आपल्या अस्तित्वाची आहे. कारण मी तुम्हाला विचारतोय, तरुणांनाच विचारतोय, आज आपण पाहत असाल पेपर फुटी जी झाली या गेल्या दोन अडीच वर्षामध्ये, अनेकदा आपण पाहिलं ती तलाठी भरतीची पेपर किती किती मार्क मिळायला पाहिजे होते? दोनशे मिळाले किती? दोनशे चौदा. काय ईव्हीएम वर पेपर लिहित होतात की काय?
पण पेपर फोडतात, जेलमध्ये दोन आठवडे जातात, मग बेल मिळते, बाहेर येतात, आत जातात, बाहेर येतात. इंडिया आघाडीचं देखील वचन आहे आणि माझं देखील तुम्हाला वैयक्तिक वचन आहे, ज्या मिनिटाला केंद्र सरकार आपण बनवतो आपण असा कायदा आणू की जो पेपर फोडेल त्याला आपण फोडल्याशिवाय राहायचं नाही. दहा वर्ष कमीत कमी सजा झाली पाहिजे. पण आज तरुणांना आम्ही सांगत आहे, हे आपल्या अस्तित्वाची लढाई आहे. जे काही चाललंय ते गुजरातला चाललंय. गुजरातशी माझं काही वैयक्तिक भांडण नाहीये. गुजरातची प्रगती त्यांना लख लाभो. आसाममध्ये जी प्रगती झाली पाहिजे झालीच पाहिजे, मध्य प्रदेशची झालीच पाहिजे. पण आमच्या तरुणांच्या हातातला घास तुम्ही जेव्हा हिसकावून घेता आणि गुजरातच्या घास घशात टाकता तेव्हा मला राग येतो आणि तिथे मी लढणार म्हणजे लढणार आणि नडणार म्हणजे नडणार. आज तिसरा वर्ग जो बसलेला आहे इथे, महिला आणि चौथा वर्ग गरीब, मी तुम्हाला देखील विचारत आहे, आपण सगळेच या देशात आता कोणाला जीवन परवडतच नाही, जगणं परवडतच नाही. आज महिलांना खास करून मी विचारत आहे, आज विचारत आहे तुम्हाला, गॅस डिझेल पेट्रोल म्हणजे जीडीपी, अर्थतज्ञांचं जीडीपी नाही, सामान्य नागरिकांचं जीडीपी जो असतो. आपण तेव्हा दोन हजार चौदा मध्ये जी आंदोलनं करायचो तेव्हा गॅसची किंमत काय होती हो? चारशे रुपये होती ना. आज किती झाली आहे? झालं ना चारशे पार. करणार तुम्ही भाजपला चारशे पार? पेट्रोलची किंमत काय होती? आज किती आहे? बसा बसा दादा, आज किती आहे पेट्रोलची किंमत? डिझेलची किती आहे? आज तुम्ही मला सांगा, वाटते का ही भाजप सरकार, हे भाजप सरकार तुमच्यासाठी काम करतंय ते? म्हणजे आज महिला खुश नाहीयेत, आज गरीब खुश नाहीयेत, आज शेतकरी खुश नाहीत, आज युवा खुश नाहीयेत. मग ह्या चार जातींचा जो शोध लावलेला आहे निर्मलाताईंनी, तो नक्की कोणासाठी लावलाय आणि कशासाठी लावलाय? आज हा सवाल इथे उठवणं गरजेचं आहे. महिलांचं खास करून मी विचारतो, इथे मोठ्या संख्येत महिला आलेल्या आहेत. याच मंत्रिमंडळात मिंदे सरकारच्या दोन असे मंत्री आहेत, एका मंत्र्यांनी एका महिला खासदारांना घाणेरड्या शिव्या ह्या प्रेस समोर दिल्या होत्या. खरं तर मुख्यमंत्री जे घटनाबाह्य आहेत त्यांनी त्या मंत्र्याला लाथ मारून काढून टाकायला पाहिजे होतं, गेट आउट सांगून काढून टाकायला पाहिजे होतं, त्याला प्रमोशन दिलेलं आहे आणि बाजूला मांडीला मांडी लावून बसवलेलं आहे. दुसरे असे मंत्री आहेत, दुसरे असे मंत्री आहेत ज्यांना उद्धव साहेबांनी काढून टाकलं होतं, कारण त्या मंत्र्यांवर घाणेरडे आरोप झाले होते, अत्याचाराचे झाले होते, बलात्काराचे झाले होते. ज्या मिनिटाला आपलं सरकार पाडलं या गद्दारांनी, पुन्हा एकदा त्यांना मंत्री केलंय आणि स्वतःच्या बाजूला बसवलंय. मान्य आहे असे मंत्री तुम्हाला? मान्य आहेत? मला वाटतं आबा आता तुम्ही ह्यांचं सांगत होतात, ती गुजरातची जी केस आहे बिल्किस बानोची, ही फार महत्वाची केस आहे. बिल्किस बानोच्या बाईवर एक गुजरातमध्ये बलात्कार झाला. बलात्कार होत असताना तिच्या तीन वर्षाच्या मुलीला तिच्या डोळ्यासमोर चिरडलं गेलं, चिरडलं गेलं आणि मारून टाकलं गेलं होतं. ते बलात्कारी पकडले गेले, ते अत्याचारी पकडले गेले, त्यांना जेलमध्ये टाकलं, सजा झाली. ती कोर्टाने सजा सुनावली होती आणि कोर्टाने सजा सुनावल्यानंतर मागच्या वर्षी जेव्हा गुजरातमध्ये प्रचार करायचा होता भाजपचा, ह्याच भाजपच्या सरकारने त्यांना गुजरातमधून त्या जेलमधून बाहेर काढलं, त्यांची आरती ओवाळली, हार घातले त्यांना आणि प्रचारात सगळीकडे फिरवलं. मान्य आहे अशी भाजप तुम्हाला?
ज्या सरकारमध्ये ह्या सगळ्या गँग मंत्रालयात जाऊन फोटो काढत असतात, रील बनवत असतात, जे बलात्कारी असतात त्यांना तुम्ही प्रचार सभेत फिरवता. आम्हाला जी संस्कृती आमच्या वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी शिकवलेली आहे ती हीच आहे की जी बाई जिच्यावर बलात्कार झाला असेल तिची जात पात धर्म न बघता जो कोणी बलात्कार असेल त्या बलात्काराची जातपात धर्म न बघता त्याला फाशीच झाली पाहिजे. ही संस्कृती वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी हिंदुत्व आपल्याला शिकवलेलं आहे.